आरटीओ ऑफिस रोडवरील समर्थ ज्वेलर्स दुकानात बनावट पिस्तूल व कोयत्याचा धाक दाखवून दरोड्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रकरणातील आरोपी समर्थ समीर गायकवाड याचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश जे जे मोहिते यांनी मंजूर केला आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता निळ्या रंगाच्या मोटरसायकलवर आलेल्या तीन इसमांपैकी दोघांनी दुकानात शिरून दमदाटी करत काउंटरची काच फोडली आणि दागिने लुबाडण्याचा प्रयत्न केला. या दुकानाचे सुमारे दहा हजार रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीतर्फे ॲडव्होकेट फिरोज शेख, ॲडव्होकेट प्रशिक सोनकांबळे, ॲडव्होकेट अभिषेक गायकवाड व ॲडव्होकेट अली नवाज सय्यद यांनी युक्तिवाद केला, तर सरकारतर्फे सरकारी वकील पवार यांनी बाजू मांडली. न्यायालयाने आरोपीचा युक्तिवाद ग्राह्य धरून जामीन मंजूर केला.
सोलापूर येथील समर्थ ज्वेलर्स या ठिकाणी पिस्तूल व कोयत्याचा धाक दाखवून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या या आरोपातून अटकेतील आरोपी समर्थ समीर गायकवाड यास जिल्हा व सत्र न्यायाधीश जे जे मोहिते साहेब यांनी जामीन मंजूर केला. या घटनेची हकीकत अशी की दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास तीन इस तीन अज्ञात इसम फिर्यादी यांच्या दुकानासमोर निळ्या गाडीने आले. त्यातील दोन इसमांनी त्यांच्या फिर्यादीच्या दुकान दुकानामध्ये प्रवेश केला. त्यातील दो, दोन इसमापैकी एक इसमाने पिस्तूल दाखवला आणि दुसऱ्या इसमाने कोयता दाखवण्याचा प्रयत्न करून दागिने काढून देतो का नाही असे म्हणून जे आहे ना त्यांच्याकडून सोने उकळण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी यातील जो दुसरा आरोपी आहे त्या दुसऱ्या आरोपीने त्यांच्या हातातील कोयता टेबलावर मारून फिर्यादीचे रक्कम रुपये दहा हजाराचे नुकसान केले. अशा आशयाची फिर्याद यातील फिर्यादीने विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे दिलेली होती. सदरच्या फिर्यादीवरून यातील अटकेतील आरोपी समर्थ समीर गायकवाड यांना पोलिसांनी अटक केली. अटक केल्यानंतर जे आहे ना त्यांना एम सी आर मध्ये घेण्यात आले. त्यानंतर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट फिरोज शेख, ॲडव्होकेट प्रशिक सोनकांबळे यांच्या वतीने जामीन अर्ज ठेवण्यात आलेला होता. सदरच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली आणि सुनावणी झाल्यानंतर फिर्या आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून यातील जिल्हा व सत्र न्यायाधीश जे जे मोहिते साहेब यांनी आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला. यातील आरोपीतर्फे ॲडव्होकेट फिरोज शेख, ॲडव्होकेट प्रशिक सोनकांबळे, ॲडव्होकेट अली नवाज सय्यद, ॲडव्होकेट अभिषेक अभिषेक गायकवाड यांनी काम पाहिले, तर सरकारकडून सरकारी वकील यांनी काम पाहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an